नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग 25. तिचे एक पाऊल त्या मोकळ्या रिंगणात पडले, त्यामागोमाग दुसरे पडले, तिसरे पडले. ती प्रकाशात आली, पडळीकडे आली. तिचा श्वास जोराने यायला लागला होता, पण ती थांबू शकत नव्हती. ती पडळीच्या दारापाशी आली. तिने त्या काळ्याकुट्ट भगदाडात पाय टाकला. आत प्रकाश नव्हता, आवाज नव्हता. पण दाराच्या आतच धापा टाकीत उभ्या असलेल्या रेखाची खात्री झाली की पडळ रिकामी नाही, आत कोणीतरी आहे. कारण तिला अगदी शारीरिक स्पर्शासारखा जाणवणाऱ्या प्रखर भावनेने आपला सारा अवकाश भरून गेला होता. कोणीतरी तिथे दबा धरून बसले होते, तिच्यासाठी, तिच्यावर अंधारात झेप टाकण्यासाठी. जसे त्या दिवशी भैय्यासाहेबांच्यावर. आत कोठेतरी एक बारीकसा आवाज आला. रेखाचे हृदय भीतीने एक क्षणभर थबकले व मग दुप्पट वेगाने धडधड करू लागले. तिच्यावरची आसुरी शक्ती आता नाहीशी झाली होती. तिला सारखे वाटत होते, आपण मोठमोठ्याने किंचाळायला पाहिजे. येथून या क्षणी बाहेर पडायला पाहिजे. पण तिचे पाय जागचे हलत नव्हते. दगडात रोवल्यासारखे जागच्या जागी खिळले होते. घसा कोरडा पडला होता. जीभ जणू टाळ्याला चिकटली होती. सापाचे सावध झालेला पक्षी मंत्रमुग्ध होऊन स्वतःच्या नाशाची वाट पाहत बसून राहतो, हे तिला आता समजले. पुन्हा एकदा कोपऱ्यातून बारीक असा आवाज आला व आता तिला प्रथमच काहीतरी दिसले. लालसर प्रकाशाच्या दोन ठिणग्या कोपऱ्यात दिसायला लागल्या होत्या. त्याशिवाय गुडूप काळोखात काहीही दिसत नव्हते. केवळ ते दोन प्रकाशबिंदू उदबत्त्यांच्या टोकासारखे चमकत होते व ते तिच्यावर खिळलेले होते. ते ठिपके हलत होते का जवळ येत होते, तिला काहीच कळेना. अंधारात आकार नव्हता, ठिकाणाची, अंतराची कल्पना नव्हती. मग परत तो आवाज जवळ आला.
सळसळल्यासारखा आणि त्याचबरोबर वासही आला. ओळखीचा वाटत होता. पूर्वी तिला हा वास आवडतही असे. हो, गवताचा वास. हिवाळी सूर्याखाली किंचित पिवळे पडलेले गवत. कॉलेज ग्राउंडवर मैत्रिणीबरोबर बसलेली असताना ती याच धुंद सुगंधाने धुंद झाली होती. पण आता नाही. यावेळी नाही. प्रकाशाच्या ठिणग्या जवळ येत होत्या. सळसळ जवळ येत होती. तो उग्र दर्पही जवळ येत होता. त्र्यंबकजीच्या खोलीतले गवत, हरबाला दिसलेली गवताची नाचणारी जुडी, भैय्यासाहेबांच्या नखातून भरलेली गवताची तसवटे. शून्य अवस्थेत ती आपला नाश जवळ येताना पाहात होती. त्या ठिणग्या आणखी जवळ आल्या. चंद्रमौळी छपरातून खाली पडलेल्या एका तिरकस प्रकाशकिरणात तिला काहीतरी दिसले. तिच्या डोळ्यातूनही उंच खूप जाड अशी हलणारे जवळ येणारी गवताची जुडी व शेवटी तिला तिचा आवाज सापडला. आई गं, वाचवा! ती किंचाळली. पुन्हा पुन्हा किंचाळली. त्या लाल ठिणग्या आणखी जवळ आल्या. पण त्यांच्याशिवाय तिला काहीच दिसत नव्हते. तिच्या तोंडावरून काहीतरी बारीक वळवळणारे गेले. तो वास आणखीच उग्र झाला. अगदी जवळून आला. ती पुन्हा एकदा किंचाळली आणि मग तिचा आवाजच बंद झाला. सर्व बाजूंनी तिच्याभोवती गवत आले. डोळे, नाक, तोंड सारे काही त्याने झाकून गेले. गळ्याभोवती काहीतरी घट्ट आवळले जाऊ लागले. हा आपला शेवट आहे, तिला वाटले. गळ्याभोवतीचा फास आवळला गेला. आणखी घट्ट झाला आणि त्याच क्षणी पडळीत प्रकाशाचे झोत पडले. Rekha, Rekha, are you all right? नंदनचा आवाज. दाराशी उभा राहा रे, काय वाटेल ते झालं तरी हलू नकोस. इन्स्पेक्टर पाटलांचा करडा आवाज. तिच्या गळ्याभोवतीची साथ एकदम ढिली पडली. हा प्रकार आहे तरी काय? बेशुद्धीच्या कडेवर लटपटणाऱ्या तिच्या मेंदूला कशाचा अर्थच कळेना. तिच्या तोंडावर अजून गवताचा पातळ पडदा होता. जवळच कोणीतरी कोणालातरी जोराचा धक्का दिला.
एक अर्धवट आवाज आला व तिच्या तोंडावरचा गवताचा बोजा एकदम हिसकावला गेला. रेखा, रेखा, ऑलराईट? कोण, नंदन? तिच्याभोवती हाताची मिठी टाकून तिला जवळ घेणारा नंदन. अंधारात कोणाची तरी झटापट चालली होती. शेवटी एक बारीक कण्हण्याचा आवाज आला व रेखाला दिसले की हात झटकीत पाटील सावकाश उभे राहत आहेत. खाली काहीतरी पडले होते. त्यावर तीन टॉर्चचा प्रखर प्रकाश पडला होता. त्या प्रकाशात ती एक गवताची जुडी दिसत होती. रेखाबाई, एक मिनिट इकडे या. पाटील धापा टाकत म्हणाले. नंदनने तिला सावकाश पुढे नेले. पाटलांनी त्या गवताच्या जुडीचा एक भाग हातात धरला व जोमाने हिसकावला. एखाद्या बुरख्यासारखे गवत दूर झाले व आता डॉ. अगस्तींचा चेहरा प्रकाशात आला. शुद्ध हरपून खाली कोसळली. मागच्यासारखा अनुभव आला. खूप लांबवरून तिचे नाव कोणीतरी घेत होते. रेखा, ए रेखा. आवाज ओळखीचा वाटत होता. पण अजून ओळख पटत नव्हती. एकाएकी एक अतिउग्र वास तिच्या नाकात शिरला. एखाद्या विजेच्या शॉकसारखा तिला धक्का बसला व ती भानावर आली. तिने खूप मोठा श्वास घेतला व मग शरीर थरथरीत तो बाहेर सोडला. तिचे डोळे उघडले. तिच्याजवळ नंदन होता. काळजीने तो तिच्याकडे पाहत होता. म्हणजे मगाशी पाहिलेले स्वप्न नव्हते? सर्व प्रत्यक्ष घडलेले होते. तिची रात्रीची बागेतली वाटचाल, पडळीत प्रवेश, कोपऱ्यातला लाल लाल चमकणारे ते डोळे. तिच्यावर धडक टाकणारी, तिला अडवणारी ती गवती आकृती. आणि डॉ. अगस्ती. रेखा ताडकन उठून बसली. रेखा, आता कसं वाटतं? बरं वाटतं का? नंदन, अहो नंदन. ती धापा टाकीत म्हणाली. मी किती घाबरलो होतो. मला वाटलं, मला वाटलं आता.
तिला गप्प करीत नंदन म्हणाला, रेखा, I am sorry. तुला या दिव्यातून जावे लागले त्याचे खरेच वाईट वाटते. पण रेखा, त्याशिवाय मार्गच नव्हता. त्याला पकडायला दुसरा उपाय नव्हता. त्याला कोणाला? डॉ. अगस्ती? होय रेखा, डॉ. अगस्ती. नंदन, नंदन, त्यांनीच भैय्यासाहेबांना? होय, नंदन हलकेच म्हणाला. तोच तो बदमाश. पण आता येथे काही नको. चल तू. चालू शकशील का? आधी वाड्यात चल. तुझं सारं अंग गारठून गेलं आहे. काहीतरी गरम गरम घे. व मग नंदनचा आधार घेऊन रेखा उभी राहिली. त्याने आपला जाड कोट तिच्या खांद्याभोवती घातला व ते दोघे बाहेर पडले. नंदन, ते कुठे आहेत? पाटील कुठे आहेत? पाटलांनी त्याला अटक केली आहे. तो आता चौकीवर असेल. तिचा हात धरून नंदनने तिला वाड्यात आणले. उबदार प्रकाशाने भरलेल्या खोलीत पाय टाकताना रेखाला तो शेवटचा क्षण आठवला. तेव्हा तिला वाटले होते की आता सारं संपलं. पाच एक मिनिटात पाटीलही खोलीत आले. सर्वसाधारणपणे चहा-कॉफीला ते हात लावत नसत. पण आता त्यांनी कॉफीचा कप काही न बोलता उचलला. रेखाबाई, तुम्हाला याच्यातून जावं लागलं याचं मलाही वाईट वाटतं. माझी आशा आहे की तुम्ही आम्हाला माफ कराल. पण मला काही समजतच नाही नंदन. आज सकाळी मुंबईला गेले होते ना? घरची तार आली होती ना? काही नाही, तो सगळा देखावा होता. आम्ही मुंबईहून ती तार करवली होती. एका माणसास वाटावे की नंदन मुंबईस गेले आहेत यासाठी. एक माणूस म्हणजे कोण? मी व डॉक्टर? होय, डॉ. अगस्ती. त्यांच्यासाठीच हे सारं नाटक होतं. पण का? तुम्हाला कसं कळलं? रेखा, तुला सारंच प्रथमपासून सांगितल्याशिवाय काही कळणार नाही. तेव्हा तेव्हा ऐक. थांबा, नंदन म्हणाला. आधी एक सांगा, तेथे आज रात्री नेमक्या वेळी तुम्ही कसे हजर झालात? हे कसं कळलं तुम्हाला? तो आज रात्रीच प्रयत्न करील अशी आम्हाला खात्री वाटत होती. तू उद्या सकाळी मुंबईला जाणार होतीस व परत 2 दिवसांकरिता. तूही माझ्याबरोबरच आली असतीस. पण तेथे कसे हजर झाला तुम्ही?
सर्वजण आम्ही रात्री 8पासून दबा धरून बसलो होतो. रेखा, तू जेव्हा मला शिवदुर्गची हकीकत सांगितलीस तेव्हा तू किती घाबरली होतीस. तुझा चेहरा इतका बोलका आहे की मनातली एक भावनाही आत लपून राहत नाही. तुला प्रत्यक्ष काही माहीत नव्हते, पण तुझ्या मनाची खात्री झाली होती की भैय्यासाहेबविरुद्ध काहीतरी भयंकर कारस्थान शिजत आहे. आणि मग माझी प्रत्यक्ष भैय्यासाहेबांशी गाठ पडली. त्यांचा माननीय, उमदा, निस्वार्थी स्वभाव मला पाहायला मिळाला. त्यांनी आपल्या विवाहाला आनंदाने होकार दिला व मग तर मला या गोष्टीत अगदी वैयक्तिक इंटरेस्ट उत्पन्न झाला. खरोखरच तिकडे काही होत आहे का? असेल तर काय कारण? प्रिय रेखा, आता हा मलाही एक जिव्हाळ्याचा प्रश्न झाला होता. तू व भैय्याजीही आता माझी माणसे झाला होतात. अशा मनस्थितीत मी शिवदुर्गला आलो. रेखा, माफ कर, पण मी माईकडे एक नजर टाकली व त्यांचे भैय्यासाहेबांशी लग्न कसे झाले याचे उत्तर मला मिळाले. आम्हा पुरुषांना या गोष्टी लगेच समजतात. पण हे डॉक्टर अगस्ती हे मात्र एक कोडे होते. त्यांच्यासारख्या विद्वान माणसाने खेड्यापाड्यात स्वतःला का कोंडून घ्यावे? त्याच्याकडे आपण चहाला गेलो होतो. मी त्याची वागणूक पाहिली आणि माझी खात्री झाली की तो येथे स्वखुशीने राहत आहे. येथे राहण्याचे त्याला वाईट वाटत नाही. गावात जराशी चौकशी केली. त्याची डिस्पेन्सरी होती तेथे तो दिवसाकाठी 2 तास जात असे. पण तेथे त्याचे वागणे इतके उर्मटपणाचे असायचे की लोकांशी तो इतका उद्धटपणे वागायचा. त्याच्या दवाखान्यात पाय टाकायलाही कोणी धजत नसेल. मग त्याची डिस्पेन्सरी म्हणजे काय? एखादे नाटक होते की काय? तो जर व्यवसाय करीत नव्हता तर काही खास संशोधनही करीत नव्हता, तर मग शिवदुर्गमध्ये आला होता तरी कशाला बरं? घरी आपण पाहिलंच, गाडी होती, बंगला होता, नोकरचाकर होते. हे सारं चालत कसं होतं? चला तर मग पुढील भागात पाहूया. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.